Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
ओळख श्री ज्ञानेश्वरीची उपक्रमाचा संत साई स्कूलमध्ये हरिनाम गजरात प्रारंभ. हरिपाठ कीर्तिमुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा आल. संत साई English medium high school, Bhosari या ठिकाणी ओळख श्री ज्ञानेश्वरीची संस्कारक्षम उपक्रमाची सुरुवात शनिवारी इंदिरा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग ढवळेश्वर सर, शिक्षक पालक प्रतिनिधी इंजिनियर अजित मेदनकर, संत ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे, संस्थेच्या संचालिका सुनीता ढवळेश्वर, उपमुख्याध्यापिका रुपाली खोल्लम आणि शाळेतील विद्यार्थी यांच्या हस्ते प्रथमत संत ज्ञानेश्वर महाराज महाराज प्रतिमेचे पूजन, श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी जय जय राम कृष्ण हरी हरिनामाचा गजर केला. श्री संत ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीकडून शाळेस एक ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा, तीन सार्थ ज्ञानेश्वरी ग्रंथ आणि चारशे हरिपाठ विद्यार्थ्यांसाठी यावेळी देण्यात आले. संत ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षातील ज्ञान उत्सव उपक्रमात हरिनाम गजरासह ओळख ज्ञानेश्वरीची एक संस्कारक्षम उपक्रम या कार्यक्रमाची आजची सूत्रसंचालन शुभांगी सुतार मॅडम यांनी केले. यावेळी शाळेतील अनेक सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमांची माहिती देण्यात आली. तदनंतर संत साई शिक्षण संस्थेचे शिक्षक पालक प्रतिनिधी इंजिनियर अजित मेदनकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ज्ञानेश्वर महाराजांचे जीवनचरित्र, पसायदानाचे महत्त्व, संस्थेचे विद्यार्थ्यांवर संस्कार करताना मनशक्तीच्या माध्यमातून केले जाणाऱ्या आध्यात्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तथा बौद्धिक उपक्रमांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांवर संस्कारांचे बीजांकुरण हे सातत्याने संस्था अध्यक्ष ढवळेश्वर सर यांच्या माध्यमातून केले जात असल्याचे त्यांनी उपस्थित मान्यवरांना सांगितले. ही शिक्षण संस्था केवळ शिक्षणपीठ नसून संस्कारपीठ असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तंत्रज्ञानाबरोबर तत्वज्ञानही मानसिक ऊर्जा विद्यार्थ्यांच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करून राष्ट्रनिर्मितीचेच कार्य होत असल्याचे सांगितले. शिक्षणाच्या गुणवत्तेला जर संस्कारांच्या गुणवत्तेने सजविले तर मानवी जीवन हे सुखकर होते असे विचार मांडण्यात आले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सामान्यजनांना गीतेतील संस्कृत अध्याय हे प्राकृत मराठीमध्ये भाषांतरित करून सर्वसामान्यांच्या कल्याणाचा जीवनमार्ग दाखविला, असेही यावेळी अजित मेदनकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी पालक म्हणून संस्थेचा संस्थेच्या विद्यार्थ्यांवर संस्कारक्षम उपक्रम राबविण्याच्या विविध उद्दिष्टांचे त्यांनी मनापासून कौतुक केले. शाळेतील शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. आज खऱ्या अर्थाने संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानरूपी आशीर्वाद देण्यासाठी इंदिरा एकादशीच्या पावन मुहूर्तावर आपल्या शाळेत साक्षात दर्शन देत असल्याचे त्यांनी यावेळी मनोमन भावना व्यक्त केल्या. तदनंतर प्रमुख अतिथी श्री संत ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे महाराज यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना हरिपाठ आणि हरिपाठच्या माध्यमातून होणारे मानसिक संस्कार किती महत्त्वाचे आहेत याविषयी सविस्तर विवेचन केले.
यावेळी त्यांनी अतिशय सोप्या भाषेत हरिपाठ म्हणजे मिठाई आहे आणि साक्षात संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींनी दिलेला हा ज्ञानरूपी खाऊचा मिठाईचा डब्बा असून घरातील आईने दिलेल्या डब्याप्रमाणेच या संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींनी दिलेल्या मिठाईच्या डब्याचे सेवन जीवन घडवणारे आहे. आरोग्यदायी होऊन संस्कारक्षम होण्यासाठी दोन्ही डब्यांचे, एक म्हणजे घरातून आईने दिलेला जेवणाचा डबा आणि दुसरा म्हणजे माऊलींनी दिलेला हरिपाठ रूपी ज्ञानाचा डबा गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनीही त्यांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना अगदी सहजतेने अचूक उत्तरे दिली. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी, इंद्रायणी नदी, ज्ञानदेवांनी लिहिलेले ग्रंथ याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. हरिपाठ पाठांतराच्या स्पर्धा पुढील काळात घेण्यात येतील असे त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय शिवलिंग ढवळेश्वर सर यांनी आपल्या प्रमुख भाषणात शाळेतील विविध उपक्रमांची माहिती दिली. आरोग्य, शिक्षण आणि संस्कार ही त्रिसूत्री शाळेतील उपक्रमातून नित्याची असल्याचे त्यांनी सांगितले. संस्थेतील अनेक विद्यार्थी हे बाहेर मोठ्या पदावर कार्यरत असल्याचे सांगताना त्यांना मनापासून आनंद होत होता. विद्यार्थ्यांबरोबरच पालकांचेही विविध शिबिरातून मार्गदर्शन संस्था करीत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कन्नड भाषेतील संत ज्ञानेश्वर महाराजांचे योगदान सांगताना एक अभंगही त्यांनी यावेळी सार्थ वाचून दाखविला. आताच्या या काळात खऱ्या अर्थाने शिक्षणाबरोबर संस्कारांचे कोंदण विद्यार्थ्यांवर मानसिकदृष्ट्या, भौतिकदृष्ट्या सकारात्मकता निर्माण करतात आणि यासाठी आम्ही सदैव तत्पर असल्याचे त्यांनी अतिशय अंतःकरणातून सांगितले. काहीतरी पुण्य केल्याशिवाय आज या शुभमुहूर्तावर हा कार्यक्रम संपन्न होत असल्याचे ढवळेश्वर सर यांनी सुद्धा मनोमन मान्य केले, आपल्या भावना व्यक्त केल्या. विद्यार्थ्यांवर ज्ञानाचे संस्कार होण्यासाठी हरिपाठ वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्स्फूर्त असे चैतन्याचे तेज दिसून आले. आभार प्रदर्शन पूजा पावटेकर मॅडम यांनी केले. पुन्हा एकदा रामकृष्ण हरीचा गजर होऊन शेवटी पसायदान होऊन ओळख श्री ज्ञानेश्वरीची एक संस्कारक्षम उपक्रम कार्यक्रमाची सांगता झाली. आजच्या या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग ढवळेश्वर सर, संचालिका सुनीता ढवळेश्वर मॅडम, उपमुख्याध्यापिका रुपाली खोल्लम, प्रमोद शिंदे सर, काशीनाथ कतनाळी सर, मनोज वाबळे, विठ्ठल पुंडे, श्री प्रकाशजी काळे महाराज, शिक्षक पालक प्रतिनिधी अजित मेदनकर, अनिता गव्हाणे, पत्रकार अर्जुन मेदनकर, शाळेतील शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. प्रथमतः विश्वचैतन्य सद्गुरु अण्णा नारायण महाराज यांच्या चरणाप्रती मी नतमस्तक होतो. आजचा हा अतिशय पुण्याचा भाग म्हणावा लागेल आपल्या शाळेच्या दृष्टिकोनातून. खऱ्या अर्थानं आळंदी हे पुण्यक्षेत्र, त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांनी संजीवन समाधी घेतली. त्या ठिकाणी आज जगाच्या कानाकोपऱ्यातून त्यांचं दर्शन घेण्यासाठी अनेक भक्तगण येत असतात. परंतु आज साक्षात माऊली आज आपल्याला त्या संत साई इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणामध्ये कृपा आशीर्वाद रूपी ज्ञान देण्यासाठी आपल्याकडे आले. याच्यासारखं भाग्य दुसरं कुठलंही नाही. आणि या भाग्याचे साक्षीदार होण्याचा लाभ मला सुद्धा भेटला, त्याबद्दल अतिशय कृतज्ञता वाटते. प्रथमतः व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ओळख श्री ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून कार्य करणारे आपले प्रकाशजी काळे असतील. एक आनंदाचं झाड, मी का म्हणतोय आनंदाचं झाड, तुमच्या लक्षात नंतर येईल, सांगायला तेवढा वेळ नाही. मनशक्तीच्या माध्यमातून, साधनेच्या माध्यमातून आपल्यावर संस्कारांचं बीजांकुरण करणारं हे आनंदाचं झाड आपल्याकडे घट्ट पायामुळे रोवून इथं उपस्थित आहे आणि आपल्याला सर्वतोपरी सर्वांगीण विकास करण्या किंवा कुठला जातीचा लढा असो त्यासाठी सर्वांगीण प्रकारे उतरतात. ते हाडाचे पत्रकार अर्जुनराव मेदनकर आमच्या भावकीतीलच आहेत, त्यांचं या निमित्ताने मी स्वागत करतो. उपस्थित असलेले शिक्षक शिक्षक वृंद जे तुम्हाला घडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. शी म्हणजे शिक्षक शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील, क म्हणजे कर्तव्यदक्ष, अशी सर्व भूमिकेतून तुम्हाला घडवतात. सांगायला अभिमान वाटतो या ठिकाणी मला तुम्हाला काळे साहेब या शाळेचा पालक प्रतिनिधी म्हणून गेले आठ वर्ष काम करतोय, परंतु शाळेतील विद्यार्थी जवळपास अडीच ते तीन हजार विद्यार्थी या शाळेतून असे घडलेत की ते आज मोठ्या पदावर आहेत. पीएमओ ऑफिसमध्ये काम करणारा एक विद्यार्थी आहे, सरांच्या तालमीत तयार झालेला. सरांबद्दल कृतज्ञता तिकडनं व्यक्त करतो, ईमेलद्वारे सरांना सांगतो की तुमच्या संस्कारांनी मी आज घडलो. यातच खऱ्या अर्थाने या संस्थेची पाळंमुळं किती रुजलेले आहेत, किती खोलवर गेलेली आहेत आणि त्याचं श्रेय सर कुणाला देत असतील तर मनशक्ती प्रयोगशाळा केंद्र लोणावळा यांच्या माध्यमातून आम्ही या शाळेचे संस्कार करीत आहोत हे सांगताना त्यांना कुठेही कमीपणा वाटत नाही. एवढंच नाही तर कृतज्ञ कृतज्ञता काय असावी, या निमित्ताने विद्यार्थ्यांवर संस्कार करण्याचं माध्यम काय असावं, तर मनशक्तीच्या माध्यमातून या ठिकाणी आताच मॅडमनी सांगितलं आपल्याला की या ठिकाणी कृतज्ञता प्रार्थना घेतल्या जातात. आई वडिलांप्रती विद्यार्थ्यांनी कसं नतमस्तक व्हायचे, राष्ट्रकल्याण प्रार्थना म्हणजे काय असते, या सर्व बाबी या ठिकाणी रुजवलेल्या आहेत. एवढ्यावरच सर थांबलेले नाहीत. सरांनी आधी केलंय, ढवळेश्वर सरांनी आधी केले आणि मग सांगितलंय. आधी साधक म्हणून मनशक्तीचे ते आहेत, अनेक संस्थांशी निगडीत आहेत. आपला धर्म, आपली संस्कृती याची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी या निमित्ताने त्यांनी अनेक कार्यक्रम, अनेक उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. आणि आपली संस्कृतीचा अभिमान आपण नाही बाळगणार तर मग कोण बाळगणार सर? आपणच बाळगणार. मग त्या निमित्ताने त्यांना सहजरित्या आपला कार्यक्रम मैदान या शाळेत.